आपण आता अंतिम टप्प्यामध्ये आहोत. सगळे साहेबांचे मित्रपरिवार फार लांबून त्यांच्या या सेवापूर्ती सत्कार कार्यक्रमाकरता या ठिकाणी उपस्थित झाले. हा एक त्यांचा फार मोठा ठेवा आहे की त्यांनी एवढे मित्र जमवले आणि आज सगळे कामं बाजूला सो सारून त्यांचे परममित्र बाहेर राज्यातून सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. मुंबईवरून आले, कोणी एम पीतून आले. म्हणजे हा त्यांच्या प्रती असलेला जिव्हाळा, प्रेम, आपुलकी किती आहे हे आपल्या लक्षात येईल. हीच खरी संपत्ती अंबादे साहेबांनी आपल्या जीवनामध्ये कमावलेली आहे आणि ही शेवटपर्यंत राहील. मी आपल्या मार्गदर्शनाला सुरुवात करतो. चराचरात वास करणारी गुरुदेव शक्ती, विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, प्रतिमेच्या स्वरूपात आई सावित्री माता आणि या विचार मंचावर उपस्थित ज्यांनी आता या ठिकाणी एक तारखेपासून चार्ज घेणार असे ज्यांच्या नावात भगवानच आहे असे भगवानजी वरवटे साहेब, केटोले साहेब आणि ज्यांचा आपण या ठिकाणी सेवापूर्ती सत्कार करीत आहोत असे आदरणीय तत्वराजी अंबादे साहेब आणि त्यांना आयुष्यभर सोबत देत असलेल्या आमच्या वहिनी साहेब ही कुश, सर्व आमच्या नगरसेविका धाकडे मॅडम, धाकडेबाई नगरसेविका या ठिकाणी उपस्थित आहेत, धाकडे भाऊ आहेत, समोर लंजे सर, आमचे केंद्रप्रमुख बोरकर साहेब, सर्व केंद्रप्रमुख आहेत, त्यांची सर्व मित्रमंडळी, या बी आर सीचे संपूर्ण कर्मचारी. खऱ्या अर्थानं अंबादे साहेबांबद्दल सांगायचं खूप आहे, वेळ फार कमी, आधीच सांगितलं थोडक्यात बोला. पण अंबादे साहेब जेव्हा सुरुवातीला जॉईन झाले तो सुरुवातीचा दिवस आणि आजचा दिवस, म्हणजे आता मला तो सुरुवातीचा दिवस आठवतो की अंबासाहेब ज्या वेळेस या ठिकाणी पंचायत समितीला जॉईन झाले त्यावेळेस मी पंचायत समितीलाच काम करत होतो. त्या दिवसापासून दिवसापर्यंतची आमची आमचे संबंध, मैत्रीचे संबंध असतील, अधिकाऱ्याचे संबंध असतील, आज आमचे संबंध टिकून आहेत. एकमेव कारण आहे की त्यांनी हा जो परिवार एवढा सांभाळला आहे त्या परिवारापैकी मी एक आहे. मी स्वतःला भाग्यवान समजेल की अंबादे साहेबांसोबत सगळ्यात जवळचा, मी म्हणतो सर, सगळ्यात जवळचा जर कोणी असेल तर योगेश कुटे. कारण की काल काल परवा परवा जे काही आपले कार्यशाळा झाली त्याच्यातही सांगितलं गेलं की हे सगळे योगेश कुटेमुळेच घडलं.
काही कमी जास्त झालं असेल, परंतु योगेश कुटेचं नाव आलं तिथं मला बरं वाटलं, चला जाऊ द्या, घडो का नको घडो, पण साहेबाच्या जवळचा मित्र आपल्याला म्हणतात लोक, ही म्हणजे कुठेतरी त्यांची आमची आपुलकी आहे. अंबादे साहेबांच्या जीवनामध्ये सुखदुःखामध्ये मी त्यांच्या सोबत होतो किंवा माझ्यावर जे काही सुखदुःख आपत्ती आलेली असेल हे संपूर्ण त्यांना माहीत आहे. म्हणजे आम्ही दोघेही एक जीव, आजही ते माझ्याकडे आहेत, आमच्याच घरी राहतात, तो एक भाग वेगळा, पण अंबादे साहेबांचा स्वभाव खऱ्या अर्थानं मित्रासाठी मित्रत्वाप्रमाणे आहे, परंतु त्यांच्यासोबत जर कोणी दुश्मनी केली मग अंबादे साहेब पावडी त्याची तरवडल्याशिवाय राहत नाही, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. म्हणजे ते प्रशासनात कठोरही झाले आणि मऊ पण. अनेकदा आम्ही त्यांच्याकडे सह्या घ्यायला जायचो, ते मला म्हणायचे कुठे सर हा माणूस चांगला असेल, हा गुरुजी चांगला असेल तर मी बस स्टँडवर सह्या करतो, रस्त्यावर सह्या करतो, पण तो जर दारू पित असेल, तो जर वाईट असेल किंवा ते जर फाईल बरोबर नसेल तर मी त्याच्यावर सह्या करणार नाही. म्हणजे हा स्वभाव खऱ्या अर्थानं एक प्रशासनामध्ये ते आवश्यक होतं. ते प्रशासनानुसार ते त्यावेळेस ते वागले. असं नाही की माझे त्यांचे भांडणं झाले असे नाही, अनेकदा आम्ही भांडलो, अनेकदा भांडलो, म्हणजे तत्वाने भांडलो. त्याचं नावच तत्वराज आहे, त्यांच्या नावाचं तत्व आहे आणि तत्वानेच आम्ही भांडलो, पण दुसऱ्या दिवशी आम्ही एकत्र झालो. म्हणजे अशी व्यक्ती आम्हाला मिळाली, त्यांच्या सोबत मिळाली, त्यांच्या सुखदुःखामध्ये आम्ही राहिलो, आमच्या सुखदुःखामध्ये ते राहिले. म्हणजे त्यांच्या किती आठवणी आमच्या सोबत आहेत. म्हणजे सुखदुःखाचा हा प्रसंग आहे, ते आज तालुका सोडून जातील, परंतु त्यांच्या आठवणी नेहमी प्रेरणा देणाऱ्या राहतील. या ठिकाणी मला एक उल्लेख करावा असं वाटते, एक सतीश मेंढे आपले गट शिक्षणाधिकारी होते. सुरुवातीपासून त्यांनी जे प्रशासन कसं करायचं, सर बरोबर आहे, त्यावेळी सांगितलं. आता मी सांगतो बारबटे साहेब, आपण अंबादे साहेबांसोबत एक वर्ष आहात, त्यांच्यापासून आपण काही कोणती जरी अडचण आली, मगाशी आपले शिक्षणाधिकारी साहेब आले होते, तुम्हाला माहित नसेल मित्रमंडळी, शिक्षणाधिकारी साहेब आले ते सुद्धा बोलले की मला जरी कोणती अडचण आली तरी मी अंबादे साहेबांना फोन करून विचारायचं, बोलून गेले या डायसवरून. म्हणजे त्यांच्याकडे प्रत्येक गोष्टीचं उत्तर आहे. हा तालुका पाठांतरच झालाय. या तालुक्यातले शिक्षक काय, त्याच्या घरची परिस्थिती त्या सगळ्यांना माहित आहे, साहेबांना माहित आहे. कोणता प्रश्न कसा हाताळायचा, मग तो उपोषणाचा असेल, एखाद्या शाळेच्या बद्दलचा असेल, एखाद्या आता झालेल्या मागच्या वर्षीच्या भुयारच्या घटनेचा उल्लेख असेल, पण तो किती गांभीर्याने आणि धैर्याने त्याने तो प्रश्न सांभाळला. म्हणजे असे चांगले किंवा वाईट अनेक प्रसंग येऊन गेले या त्यांच्या सर्व्हिसमध्ये, परंतु त्यांनी त्याचं उत्तर शोधलं. म्हणजे असा कोणताच प्रश्न जगात नाही की त्याचं उत्तर नाही. त्यांचा प्रश्न शोधण्याचं काम साहेबांनी केलं आणि ते समर्थपणे आज सेवानिवृत्त होत आहेत. हे आमच्यासाठी अभिमानाची, हर्षाची गोष्ट आमच्यासाठी आहे. खऱ्या अर्थानं अंबादे साहेब, तुमचं हे जे मार्गदर्शन आहे आम्हाला तर आम्ही शेवटपर्यंत, आम्ही मरणाच्या दारापर्यंत जाऊ तोपर्यंत आमचं तुमच्यासोबत संबंध असणार. परंतु या प्रशासनामध्ये आम्हाला जेव्हा काही वेळ लागेल, कोणती मदत लागेल ती आपण या ठिकाणी करावी. सोबत आमच्या वहिनी आहे, खऱ्या अर्थानं त्यांनी खूप साथ दिली आहे त्यांना, मला माहीत आहे. त्यांच्या जीवनामध्ये जर कोणी साथ दिली असेल तर आमच्या वहिनी साहेब आहेत, त्यांना सुद्धा मी जवळून ओळखतो. मला माझं आमचं त्यांचं घरगुती संबंध आहे. त्यांनी कठीण प्रसंगी सुद्धा त्यांना साथ दिलेली आहे. म्हणजे कधी त्या रागवत रागवल्या नसतील असं मला आठवत नाही. जेव्हा यांचं लग्न झालं त्याच वेळेस म्हटलं का सर, या वहिनी आपल्याला अत्यंत चांगल्या, शांत, सुस्वभावी आपल्याला मिळालेले आहे आणि तुमचं या नंतरचं जीवन सुखी समृद्धी जाणार. मी त्याही वेळेस बोललो होतो. त्यांचे खऱ्या अर्थानं आजही त्या सांभाळत आहेत. म्हणजे संपूर्ण वेळ अंबासाहेबांनी जास्तीत जास्त आपला वेळ या कार्यासाठी दिला, आपल्या प्रशासनासाठी दिला. मग रात्र असेल, दिवस असेल, सुट्टी सुद्धा असेल, ते सुद्धा ही साहेबांनी मी रविवार दिवस या ठिकाणी काम करताना करणारे अधिकारी या ठिकाणी बघितला आहे. म्हणजे खऱ्या अर्थानं त्यांनी आपल्या या सेवेला वाहून टाकलेलं होतं. असा एक प्रामाणिक अधिकारी, एक चांगला अधिकारी म्हणून त्यांची पूर्ण तालुक्यामध्ये ओळख आहे. कितीतरी सत्कार झाले आणि कितीतरी होतील. हा शेवटचा सत्कार नाही, अजून होतील. तुम्हाला सांगतो, प्रत्येक शाळेत होत आहे, तालुक्यात होत आहे, केंद्रात होत आहे, अजून सत्कार होतील सर. तुम्हाला सांगतो, हे सत्कार केवळ चांगला माणूस जो सत्कार्य करतो त्याच्याच सत्कार होतो. मला बोलायचं खूप आहे, वल्लीताई माझ्याकडे बघत आहेत. गदी माडगुळकरांच्या जाताना दोन शब्द ओळी बोलेल की अशी पाखरे येती आणिक स्मृती ठेवणी जाती, दोन दिसांची रंगत संगत, दोन दिसांची नाती, दोन दिसांची नाती. सर, आपल्याला पुढील आयुष्याच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर प्राध्यापक बावरे सरांना विनंती की ते सुद्धा आपलं मनोगत व्यक्त करतील.
सन्मान्य व्यासपीठ, आजच्या आमचे मित्र तत्वराजी अंबादे, गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती लाखांदूर यांच्या सेवानिवृत्ती कार्यक्रमाप्रसंगी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष येथील पंचायत समितीचे खंड विकास अधिकारी साहेब, आजच्या प्रसंगी उपस्थित असलेले या पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी वरखडे साहेब, आजचे सत्कार मूर्ती आमचे परममित्र तत्वराजी अंबादे, त्यांच्या सौभाग्यवती आणि नगरसेविका मॅडम, आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व या पंचायत समितीमधील सर्व विभागाचे अधिकारी, कर्मचारी, त्यांचे स्नेही आणि आमचे J M T C eighty seven eighty नाईनच्या बॅचचे सर्व मित्रमंडळी, बंधूंनो, आजचा जो कार्यक्रम जो आहे अत्यंत महत्त्वाचा कार्यक्रम सन्माननीय आमचे मित्र Tatwaraj Ambade यांच्या जीवनातील आहे, मी असं समजतो. आताच आपल्या समोर अनेक मंडळींनी, मान्यवरांनी अंबादे साहेबांच्या जे काही त्यांच्या अंगामध्ये जे गुण होते, प्रशासकीय गुण होते, त्या गुणाबद्दल या ठिकाणी माहिती सांगितली. आणि आपण एखाद्या व्यक्तीचे जे काही गुण आहे, चरित्र जे आहे, ते चरित्र जे गुण आहे त्या कार्यक्रमामधून दिसत असतात. लक्षात घ्या, त्यांनी त्यांची जी सेवा या ठिकाणी पंचायत समिती लाखांदूर या ठिकाणी जे शिक्षण विस्तार अधिकारी म्हणून सुरुवात केली आणि त्यानंतर सौभाग्याने त्यांना या ठिकाणी प्रभारी गट शिक्षणाधिकारी म्हणून त्यांना चार्ज मिळाला आणि त्यांच्यामधले जे गुण आहेत ते गुण त्यांनी या ठिकाणी दाखवले. आज पंचायत समितीचा हा जो लाखांदूर शिक्षण विभाग जो आहे, अनेक प्रशासकीय क्षेत्रामध्ये मगाशीच आमचे मित्र हरिभाऊजी मेश्राम यांनी सांगितलं की तंबाखू मुक्त अभियान या पंचायत समितीमध्ये राबवलं आणि जिल्ह्यामध्ये या ठिकाणी नावलौकिक मिळवलेलं आहे. हे या ठिकाणी सामान्य गोष्ट नाही आहे. अंबादे साहेब तसं या ठिकाणी आमचे मित्र आहेत आणि त्यांनी जे कार्य केलं, आमची नेहमी भेट तशी बोर्डाच्या सभेमध्ये व्हायचे. हे बोर्डामध्ये नागपूर शिक्षण मंडळामध्ये कस्टडियन असताना यायचे. मी इतिहासाचा समीक्षक, मुख्य समीक्षक राहिलेलो आहो, त्यावेळेस त्यांची भेट आमची व्हायचीच. आणि एवढंच नाही, खऱ्या अर्थाने आमच्या या एटी सेवन बॅचला जर एकत्र आणण्याचं कार्य जर कोणी केलं असेल तर अंबादे साहेबांनी केलेलं आहे. त्या सर्वांना या ठिकाणी जे एटी सेवनचे आमचे जे मित्र होते जे एम पटेल कॉलेजचे, त्या सर्वांना एका व्या-, एक व्यासपीठ देण्याचं काम, जसं आपण म्हणतो ना पंचायत समिती लाखांदूरला सगळ्यांना या ठिकाणी आपले गुण त्यांनी दाखवलं, आपल्या कार्याचा ठसा त्यांनी उमटवलं, तसं आमच्या मित्रमंडळीमध्ये सुद्धा सर्वांना या ठिकाणी एकत्र आणून, मग ते अजून कोणी असेल ना, कुठे दूर असेल, कोणी बल्लारशाला असेल, कोणी नागपूरला असेल, कोणी चंद्रपूरला असेल, सगळ्या मित्रमंडळींना एकत्र आणण्याचं, अरे आपण बी एला होतो त्यावेळेस आपण काय काय घेऊन जाणार आहोत, कोणी कोणत्या पदावर असेल. हा, आज ते मला तर वाटते अ, आमच्या या मित्रमंडळीमध्ये सगळ्यात जास्त म्हणजे आज अंबादे साहेब एक गट शिक्षणाधिकारी, आमच्यापेक्षा मो-, मी एक प्राचार्य आहे, पण ते एक गट शिक्षणाधिकारी, पण त्यांनी एक दुवा या ठिकाणी, अ, निर्माण केला आणि सर्व मित्रमंडळींना एकत्र करण्याचं कार्य त्यांनी केलेलं आहे. अगदी असूया की अंबादे साहेबांनी, अ, जे काम केलं त्यांची क-, कार्याची पावती या ठिकाणी आपले लोक सांगतच आहे, अनेकांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यांनी जो आज गट शिक्षणाधिकारी म्हणून या ठिकाणी कार्य केलं, मी एक छोटीशी गोष्ट यांच्या जीवनातली सांगतो आहे. बंधूंनो, कोरोनाच्या कालखंडामध्ये आमची एक मित्रांची पत्नी जी आहे, जी आपल्या लाखांदूर पंचायत समितीमध्ये
अ, इथे कार्यरत होती शिक्षिका म्हणून यामिनी अ, गिरेपुंजे नाही, जे देशमुख झाली, यामिनी देशमुख झाली आहे का नाही, कोंढाची आहे ना ती यामिनी देशमुख, ती या ठिकाणी अ, सोनेगाव सोनेगाव पेंढरीला त्या ठिकाणी कार्यरत होत्या आणि पालपेंढरीला त्यांचं कोरोना कालखंडामध्ये निधन झालं आणि त्यांचे काही अ, म्हणजे काही अ, अ, मागचे जे वेतन जे आहे काही अ, त्यांचे प्राप्त होते, प्राप्त झाले नाही. आणि म्हणून त्यांनी अशीच एक अ, आमचे मित्र मनोहररावजी देशमुख जे आहे सेवानिवृत्त टीचर, त्यांनी सांगितलं माझ्याकडे की सर म्हणे आमच्या मिसेसचे काही अ, अधिकार मिळाले नाही, त्यांचे बॅकवेजेस काही आहेत म्हणे, तर अ, लाखांदूरला कोणी ओळखीचे आहेत का? तर म्हटलं ठीक आहे ना, माझे क्लासमेट आहेत गट शिक्षणाधिकारी अंबादे साहेब, तर आपण एक दिवस जाऊ. आणि म्हणून आम्ही ज्या ठिकाणी त्यावेळेस त्यांच्या ऑफिसमध्ये येण्याचा प्रसंग आठवतो त्यावेळेस आलो, आल्याबरोबर त्यांनी इतकं आमचं स्वागत केलं, अरे बापरे म्हणे आमचे मित्र आले म्हणे, तुम्ही पहिल्यांदा आपण बसू म्हणे, नंतर पुढचं काय आहे ते बघू. आणि त्यांनी लगेच त्यांनी आपल्या बाबूंना सांगितलं की त्या मॅडमचे जे काही राईट्स आहेत, अधिकार आहेत आणि जे काही त्यांचं जे वेतन राहिलेलं आहे बिलकुल दोन दिवसामध्ये त्यांचे निघाले पाहिजे. म्हणजे प्रशासकीय बाब लक्षात घ्या, म्हणजे कोणाचे अधिकार, मगाशी जे सांगितलं आता सरांनी, कुठे सरांनी सांगितलं की एखादा व्यक्ती प्रामाणिक आहे, चांगला आहे, मग चांगला व्यक्ती आहे तर त्याचं अगदी त्यांचे कोणतेही अधिकार हो, त्यांचे अधिकार त्यांना मिळायलाच पाहिजे, त्यांचे राईट्स जे मिळायला पाहिजे. आणि ते त्यांनी साहेबांनी अगदी केव्हाही बिलकुल कुठेही, मगाशी सांगितलं उ-, सरांनी उदाहरण की कुठेही मी सही करायला तयार आहे, तर त्यांनी त्यांचे अधिकार जे आहे अगदी आठ दिवसामध्ये त्यांच्या खात्यामध्ये त्यांची रक्कम या ठिकाणी मि-, मिळाली आणि जमा झाली. बघा या ठिकाणी म्हणजे अगदी या ठिकाणी प्रामाणिकपणे या ठिकाणी खरंच खऱ्या अर्थाने अशा प्रकारचे अधिकारी या शिक्षण विभागाला मिळाले, लाखांदूरच्या शिक्षण विभागाला मिळाला, मी अहोभाग्य समजतो आहे. आणि असे अधिकारी मिळत नाही, लक्षात घ्या. आज आम्ही पाहतो आहे, आम्ही पंचायत म्हणजे आमचे पवनी पंचायत समितीमध्ये आता मी सुद्धा माझे ज्युनियर कॉलेजचे लेक्चरर म्हणून बत्तीस वर्ष सर्व्हिसला झाले आणि दोन वर्ष आता या ठिकाणी प्राचार्य म्हणून काम करतो आहे. तर अशा प्रकारचं जे एक कार्यकुशल व्यक्तिमत्व जे आहे आज अंबादे साहेब या ठिकाणी पंचायत समिती लाखांदूरला मिळाले. एक अतिशय या ठिकाणी चांगलं कर्तृत्ववान व्यक्ती या ठिकाणी आपल्या पंचायत समितीमधून सेवानिवृत्त होत आहे असं या ठिकाणी मला वाटतंय, दुःख होत आहे. आज सलग याच ठिकाणी म्हणजे शिक्षण विस्तार अधिकारी आणि या ठिकाणी प्रभारी गट शिक्षणाधिकारी, गट शिक्षणाधिकारी म्हणून या ठिकाणी संपूर्ण आयुष्याचा कालखंड मला वाटतं पंचायत समिती लाखांदूरमध्येच तत्वराजी अंबादे सरांनी घालवलेला आहे. असे एक व्यक्तिमत्व या ठिकाणी निश्चितपणे या पंचायत समितीमध्ये त्यांनी आपली छाप या ठिकाणी सोडलेली आहे, हा असं या ठिकाणी म्हणावं लागेल. अगदी आज तीस मेला त्यांचा एक त्यांच्या आयुष्यातला अत्यंत महत्त्वाचा क्षण आहे, त्यांचा आज सत्कार होत आहे. मी सुद्धा या ठिकाणी आमच्या मित्रपरिवाराच्या वतीने, सर्वांच्या वतीने त्यांना या ठिकाणी भावी जीवनाच्या शुभेच्छा देतो. त्यांचं पुढील जीवन या ठिकाणी आरोग्य संपन्न राहो, सुखी राहो आणि आपल्या कुटुंबाकडे त्यांनी भरपूर वेळ द्यावं आणि आपले मुलं बाळं या ठिकाणी चांगल्या रीतीने चांगले तयार करावं. आणि एवढंच नाही, या संसारामध्ये या ठिकाणी त्यांना या ठिकाणी जेवढे काही सुख आहेत ते त्यांना या ठिकाणी मिळावे, हीच प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी समाप्त करतो. जय सेवालाल.